आपण दोन व्हिडिओंमध्ये बघितलं की विवाह संस्कार, विवाह संस्कारामध्ये काय आणि कसं केलं जातं हे पाहिलं. कोणते कोणते कार्यक्रम केले जातात, कोणते कोणते कार्यक्रम होतात, विवाह केव्हा ठरतो, कसा ठरतो, त्याची माहिती आपण बघितली. आता प्रत्येकाची इच्छा असते की आपले विवाहाचे विधी मात्र शास्त्रोक्त पद्धतीने व्हावे, आहे की नाही? मग शास्त्र म्हणजे काय असतं, मग ते कसं निभावलं जातं हे पण आपण बघितलं पाहिजे ना. तर आता विवाह या शब्दाची उत्पत्तीच वि अधिक वह अशी आहे. ठराविक मार्गाने जीवन, कुळ, समाज वाहून नेणे हा त्याचा अर्थ आहे. आणि संस्कार म्हणजे कोणत्याही वस्तूचे आपल्या इच्छेप्रमाणे रूपांतर करून घेणे. हिंदू विवाह पद्धतीतील लग्न हा करार नसून एक संस्कार आहे. मग ते आपण वांगनिश्चय वगैरे असे सगळे श्रीमंत पूजन ते बघितलं, घाणा भरणा पाहिलं, रुखवंत, मध्यपूजक, तेलफळ अशा अनेक प्रकारे आपण विधी करतो, ते सगळं आपण बघितलं. आता बघितलं ना साखरपुडा म्हणजे वांगनिश्चय. वांग याचा निश्चय, निश्चिती शब्द देणे. वांगनिश्चय म्हणजे शब्द घेणे आणि देणे. पूर्वीच्या काळी विवाह 4-5 दिवसाचा चालत असे, मग त्यांना परगावी जाऊन हे करावं लागत. आता एका दिवसात सगळं काही होतं. वांगनिश्चय केला जातो. प्रथम वर प्रमुखाकडून वधू प्रमुखाकडे मुलीची मागणी केली जाते. ही मागणी करताना दोघांच्या मागील 3 पिढ्यांचा उच्चार केला जातो, कारण अनुवंशिकता, शारीरिक दोष साधारणपणे 3 पिढ्यांपर्यंत प्रामुख्याने उतरतात. 7व्या पिढीनंतर त्याचा परिणाम राहत नाही. हे वैदिक शास्त्रसुद्धा मान्य करणे, पण वेदाने हे आधीच ओळखले आहे. आणि कोणतीही गोष्ट 3 वेळा विचारल्याबरोबर त्यामागचा त्याचा उद्देश चांगला असतो, ही वधू प्रमुखाची खात्री पटते. म्हणून हा वाङ्मय. आता आपण म्हटलं <clears throat> आता साखरपुडा झाला. साखरपुडा आणि मुलाचा मुलीचा होतो. मग मुलीचा साखरपुडा हा साडी देऊन करण्यात येतो आणि मुलालासुद्धा त्याचासुद्धा साखरपुडा असतो. म्हणजे त्याला एक वेगळं नाव पडेल, म्हणजे त्याला काय म्हणतात, चिरामुंदी म्हणतं कुणी, किंवा मग शिष्टाचार म्हणतं. म्हणजे त्या म्हणजे त्यांचाही. मग आता त्यांच्या घरी जाऊन करा किंवा यांच्या घरी जाऊन करा, याच्यापेक्षा आता कार्यालयात दोघं कार्यक्रम एकाच दिवशी केले जातात. मग त्याच्यानंतर लग्नाची धावपळ सुरू होते. लग्नाच्या आदल्या दिवशी आपण देवांचं लग्न लावतो. देवांच्या लग्न लावण्यामध्ये आपल्याकडे सगळे भाऊबंद एकत्र आणतात आणि तो जो कार्यक्रम केला जातो, तो जो होम केला जातो, तेव्हा देवांना आवाहन केलं जातं की तुम्ही आमच्या लग्नामध्ये येऊन आमच्या वधूवराला चांगले आशीर्वाद द्या म्हणून त्यांना देवांना आमंत्रण दिलं जातं आणि देवांचं लग्न लावलं जातं त्या दिवशी. आता मुलीकडचा जर म्हटलं तर सकाळी उठून तिला आपण ब्राह्मणाच्या घरी नेतो. ब्राह्मणाच्या घरी तिला बसवतात आणि मग ब्राह्मणबाई स्वयंपाक करून तिला जेवायला घालते. म्हणजे दिवसभर मुलगी तिच्या घरी असते, आहे की नाही. तिला म्हणतात निमकारणी. हा एक विधी असतो निमकारणीचा. त्याचं गाणं मी दिलेलं आहे, निंबूबाई निमकारणी, हे गाणं मी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही बघा. निमकारणी बसते, मग तिला सायंकाळी मिरवत आणतात. ब्राह्मणाच्या घरून आपल्या घरी मिरवत आणतात. मग तिचे मामा मावशी सगळे तिला बावल्यावर उतरून दूध भाताने तिची हे काढतात, दृष्ट काढतात आणि आहेराचा कार्यक्रम केला जातो. म्हणजे तिला हे दिलं जातं, अन्न आहेर दिला जातो. प्रत्येक मामा मावशी तिला देतात आणि त्या दिवशी ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लग्नाचा विधी असतो. मग लग्नाचा विधी सुरू कसा होतो बघा ना. मग लग्नाच्या दिवशी जेव्हा आपण ती तारीख ठरवतो किंवा तो दिवस येतो, त्या दिवशी मुलाकडील मंडळी, सगळी मंडळी येते आणि तिला दारातच त्यांचं स्वागत केलं जातं. म्हणजे जरीसुद्धा तुम्ही कार्यालयात लग्न केलं तरी त्यांचं ते स्वागत केलं जातं आणि स्वागतानंतर त्यांना नाश्ता पाणी दिला जातो आणि पहिला विधी होतो तो म्हणजे सीमंतपूजन. सीमंतपूजन हे मुलाचं करतात, मुलाची पूजा करतात. मुलाला सगळं छान मिरवणूक करून त्याला छान नवे कपडे वगैरे देऊन सीमंतपूजन हे केलं जातं. आपण प्रत्येक विधी कसा केला हे आपण बघितलं दोन व्हिडिओंमध्ये. मग सीमंतपूजननंतर लगेच मुलीचा कार्यक्रम होतो. मुलीचा कार्यक्रम होतो, एक मुलाचा एक मुलीचा, आणि नंतर परत रुखवंत पण होतो. <clears throat> हे असे कार्यक्रम झाल्यानंतर, नंतर मुलाकडच्यांकडनं हळद आणि काकोरला येतो. हळद काकोरला आल्यानंतर त्याच हळदीचा एक उंडा करून तो मुलाकडे पाठवला जातो आणि ती हळद मुलाची उष्टी आणून मुलीला लावली जाते. मग हळद लावताना जे आपण तेलवण पाडतो, तेलवण पाडण्याचा पण मी एक स्पेशल एक व्हिडिओ दिलेला. तेलवणले तुम्ही जाजी, हळद कुंकू लई जाजी, हे म्हटलं जातं. मग आधी देवांचं तेलवण पाडतात, मग नवरदेव नवरीचं पाडतात, तो एक विधी होतो. मग नंतर अंतरपाट धरून त्यांची टाळी लागते. मुलाला मिरवत मिरवत आणतात, मिरवणूक निघते आणि सगळ्या समाजापुढे त्यांचं म्हणजे अंतरपाट हा पण आपण स्पेशल कसा असतो ते बघितलं. आणि त्याच्यानंतर जे असतं ते म्हणजे मुलाकडील जी देवी आहे, त्यांची कुलदेवता आहे, तिचं पण पूजन केलं जातं. म्हणजे मग त्याला म्हणतात जंपात. <clears throat> जंपातीची आरती होते आणि जंपातीनंतर मग तुमचे सप्तपदी वगैरे हे विधी होतात. लाजाहोम होतो, ते होतो, ते प्रत्यक्ष आपण बघितलं. विवाह होम होतो, लाजा होम होतो, सप्तपदी होते आणि सुनमुख पण बघितलं जातं. आणि नंतर ती मुलगी घरी आल्यानंतर तिचं लक्ष्मीपूजन होतं, हो की नाही? मग हे विधी असे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा सत्यनारायण होतो. सत्यनारायणाच्या वेळेस पदर घालण्याची साडी तिला दिली जाते. पदर घालण्याची साडी दिल्यानंतर की तू ही जी पूजा करणार आहे तुझ्या नवऱ्याबरोबर, आजपासून हा सौभाग्य अलंकार घालून डोक्यावर पदर घेऊन कुठलीही पूजा तू केली पाहिजे, म्हणून तिला पदर घालण्याची साडी दिली जाते आणि तो विधी केला जातो. तो विधी केल्यानंतर पहिल्या मुळाला ती ती नवरीकडील मुलं, नवरीकडील कुणीही व्यक्ती तिला घ्यायला येतात आणि पहिलं मूळ म्हटलं की मग त्याला साखरेचे लाडू आणि सातले लाडू, सातले हे पदार्थ केले जातात आणि मुलीकडच्यांना दिले. शेवचे लाडू, साखरेचे लाडू आणि सातले हे कसे करण्याची पद्धत आहे त्याचे पण एक वेगळे व्हिडिओ मी केलेले आहेत, ते तुम्हाला दिसतील, ते बघा आणि कसे करायचे ते बघा. ते पहिलं मूळ झाल्यानंतर मग ऋतुशांती, म्हणजे ज्या वेळेस पहिल्या वेळेस तिला पाळी आली तो पण एक मोठा कार्यक्रम केला जातो. माहेरच्यांकडचं म्हणजे थोडक्यात तिच्या आईवडिलांचं जेवण मोकळं केलं जातं त्याच्यामध्ये, तो पण विधी, त्याचे पण निमकारणी, ऋतुशांती, नानुली हे गाण्यांचे पण मी तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहेत, वेगवेगळे आहेत, ते तुम्ही बघावे. प्रत्येक कार्यक्रमाचा आणि प्रत्येक याचं गाणे असतात, ते सगळे मी तुम्हाला दिलेले आहे. तो एक कार्यक्रम असतो, तोही केला जातो. अशा प्रकारे अशा वेगवेगळ्या विधींमध्ये हे लग्नाचा संस्कार केला जातो. 16 संस्कारांमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा संस्कार असतो, तो म्हणजे विवाह संस्कार. याचे आपण 3 व्हिडिओ बनवले. 3 व्हिडिओंमध्ये अशी माहिती दिलेली आहे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची काही अडचण बाधा येणार नाही. ती तुम्ही नीट ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसे झाले. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.
तसेच आपण.
नमस्कारही करतात आहे की नाही? सगळ्यांचा नमस्कार करावा. नमस्कार करण्याची पद्धत कधी पडली आहे की नाही? आता आपण म्हणतो काय, महाभारत, रामायण हे सगळ्यांनाच परिचयाचं आहे. महाभारताचे युद्ध सुरू होते त्यावेळेस कौरवांचे मोठे योद्धे मारले गेले. भीष्म पितामहांसारखे ज्येष्ठ योद्धे कौरवांच्या बाजूने उभे होते. सेनानी सतत हानी होत होती. एक दिवस दुर्योधन वैतागून पितामहांवर व्यंग करतो आणि त्यामुळे व्यथित होऊन भीष्म पितामह घोषणा करतात की मी उद्या सर्व पांडवांचा वध करेन. त्यांच्या घोषणेची बातमी पांडवांच्या शिबिरात पोचताच पांडवांची अस्वस्थता वाढली, कारण भीष्मांच्या क्षमतेबाबत सर्वांनाच कल्पना होती. तेवढ्यात श्रीकृष्ण शिबिरात दाखल झाले. पांडवांची अवस्था त्यांच्या लक्षात येताच ते द्रौपदीला म्हणाले, माझ्यासोबत चल. द्रौपदीला सोबत घेऊन श्रीकृष्ण पितामहांच्या कक्षात पोहोचले. ती वेळ रात्रीची होती. स्वतः बाहेर उभे राहून ते द्रौपदीला म्हणाले की आत जाऊन पितामहांना <coughs> प्रणाम कर. सांगितल्याप्रमाणे द्रौपदीने आत जाऊन भीष्म पितामहांना प्रणाम करताच अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद तिला दिला. त्यानंतर त्यांनी द्रौपदीला विचारले, वत्स, एवढ्या रात्री तू एकटी कशी काय आलीस? माझे बंधू श्रीकृष्णसोबत मी येथे आले आहे आणि ते बाहेर थांबले आहेत, असे द्रौपदीने सांगताच श्रीकृष्णाला भेटायला भीष्म पितामह बाहेर आले आणि त्या दोघांनी एकमेकांना प्रणाम केला. भीष्म पितामह म्हणाले, माझ्या एका वचनाला दुसऱ्या वचनाने मात देण्याचे काम फक्त श्रीकृष्णच करू शकतात. शिबिरात परतताना श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले की बघ, तुझ्या एक वेळ जाऊन भीष्मपितांना नमस्कार करण्यामुळे तुझ्या पतींना जीवदान मिळाले, हे तुझ्या लक्षात आले का? जर तू दररोज नित्यनियमाने पितामह भीष्म, धृतराष्ट्र, द्रोणाचार्य ह्या मान्यवरांना नमस्कार केला असतास आणि दुर्योधन, दुःशासन यांच्या पत्नींनी जर नित्यनियमाने ज्येष्ठ बंधू पांडवांना नमस्कार केला असता तर ती युद्धाची वेळ आलीच नसती. अशी असते नमस्कार आणि आशीर्वादात शक्ती. म्हणजे काय, वर्तमान काळात आपल्या घरी ज्या समस्या आहेत त्यांचे मूळ कारण हेच आहे की कळत न कळत आपल्या हातून वडीलधाऱ्या मंडळींची उपेक्षा केली जाते. जर ते प्रत्येक घरात वडीलधाऱ्या मंडळींना दररोज नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचे संस्कार असतील तर असे घर स्वर्ग बनू शकते. मोठ्यांचा आशीर्वाद हे एक असे कवच आहे की ज्याला कुठलेही शस्त्र भेदू शकत नाही. कारण नमस्कारात प्रेम आहे, नमस्कारात विनय आहे, नमस्कारात अनुशासन आहे. नमस्कार आदर शिकवतो. नमस्कारामुळे मनात सुविचार येतात. नमस्कारामुळे क्रोध नष्ट होतो. नमस्कारामुळे अहंकार नष्ट होतो. नमस्कारात शीलता आहे. नमस्कार ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि तिचे आपण जतन केलेच पाहिजे. म्हणून विवाहानंतर मुलीला ही साडी दिली जाते आणि तेव्हापासून तिला पदर घेऊन घालून थोरा मोठ्यांना नमस्कार कर असं शिकवलं जातं.